नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरात येणार आहेत खास नवीन पाहुणे. ते कोण असणार आहेत हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनलवरील व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा. तर घरामध्ये येणार आहेत खास पाहुणे. स्क्रीनवर पाहून तुम्हाला कळालेच असेल तर अबीर गुलाल या कलर्स मराठीवरील मालिकेतील खास पाहुणे येणार आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. हे पाहुणे आल्यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये होणार आहे प्रचंड धमाल. अबीर गुलाल मालिकेतील गायत्री दातार, अक्षय केळकर आणि पायल जाधव हे तिघे बिग बॉस मराठीच्या सेटवर येणार आहेत. ते घरामध्ये गेम खेळणार आहेत आणि तो मनोरंजन करणारा असेल हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोतच. तसेच या पाहुण्यांच्या आगमनानंतर घरामध्ये रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती पायल जाधव हिने सूरजला राखी बांधली आहे आणि त्याला भावाचा मान दिलेला आहे. तसेच ती म्हणाली की मला सूरजचा अभिमान आहे. यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पाहत राहा Entertainment World.